आघाडीमध्ये उद्धव ठाकरे सगळं आपल्या कंट्रोलमध्ये ठेवू पाहत आहेत का, किंबहुना पवारांना रिप्लेस करण्याचा प्रयत्न करतायत का? राज ठाकरे यांचं नेमकं चाललंय तरी काय? ते खरंच उद्धव ठाकरेंच्या हातात हात देणार? दुसरीकडे महायुतीत मात्र मोठ्या उलथापालथी बघायला मिळाल्या. एकीकडे दिवाळीचे फटाके वाजायला सुरुवात झाली आहे, तर दुसरीकडे राजकारणातील उलथापालथ मोठ्या भूकंपाची चाहूल देते. राज ठाकरे यांनी सर्व राजकीय पक्षांसोबत निवडणूक आयोगाची भेट घेतली. निवडणूक आयोगाला धाडधाड प्रश्न विचारले. त्यानंतर पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेत ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंचं व्यक्तिमत्व बोलत होतं त्यानुसार उद्धव ठाकरे हे सगळ्या मोठ्या नेतृत्वांचा आणि या पत्रकार परिषदेचा म्होरक्या होते किंवा मग होण्याचा प्रयत्न करतायत का, असा प्रश्न अगदी वेळोवेळी पडत होता. आणि या सगळ्यात महायुतीत मात्र मोठी उलथापालथ व्हायला सुरुवात झाली आहे आणि ती उलथापालथ म्हणजे पक्षांतर. म्हणजे आतापर्यंत बोललं जात होतं की ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्याने महायुतीला तेवढा फरक पडणार नाही, पण आता तीच महायुती आतून पोखरण्यास सुरुवात झाली आहे आणि याला कारणीभूत आहेत मागच्या 4 दिवसात घडलेल्या घडामोडी. त्याच घडामोडींचं सविस्तर विश्लेषण करणारा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. सुरुवात करूयात या निवडणूक आयोगाच्या भेटीचं खूळ कसं निघालं आणि या भेटीत राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत गेले इथपासून ते आतापर्यंत. आता गेल्या काही महिन्यांपासून ठाकरे बंधूंच्या सततच्या भेटी सुरू आहेत आणि सध्याला तर हे कौटुंबिक सूत अगदी चांगलंच जमलंय. इतकं की राज ठाकरे शिवतीर्थाहून निघाले, मातोश्रीवर गेले, मग दोघं ठाकरे बंधू एकत्रितपणे एकाच गाडीत प्रवास करतात, तर ज्युनियर ठाकरे बंधू सुद्धा एकमेकांशेजारी गप्पा मारत बसतात. माध्यमं या सगळ्याच्या बातम्या मिनिटा मिनिटाला देत आहेत, पण या सगळ्या दरम्यान घडतंय ते खरं आतलं राजकारण. विधानसभेला निकाल लागला, भाजपनं सर्वाधिक जागा जिंकल्या, पण सोबत अगदी नावाजलेल्या चेहऱ्यांची या निवडणुकीतून उचलबांगडी झाली. तेव्हापासून निवडणूक आयोगावर मतदार यादीतील घोळावरून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. बरं, ही आजची गोष्ट नाही, राज ठाकरे आधीपासूनच निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आले आहेत. मातोश्रीवर ठरलं निवडणूक आयोगाची भेट घ्यायची. बरं, फक्त महाविकास आघाडी नाही तर सर्वच पक्षांना अधिकृत पत्रक पाठवलं गेलं. मात्र महायुतीने यात सहभाग नोंदवला नाही. पहिल्या दिवशी भेट झाली, महाविकास आघाडीतील सगळे पक्ष आणि राज ठाकरे असं चित्र होतं. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आयोगावर प्रश्नांची सरबत्ती केली. मतदार यादी कशासाठी लपवताय, मतदार नोंदणी बंद करून ही लपवाछपवी का करताय, अशी विचारणा राज ठाकरे यांनी केली. यावेळी काही प्रश्नांची उत्तरं देताना आयोगाचे अधिकारी निरुत्तर झाले. राज ठाकरे यांनी सांगितलं की बाळासाहेब थोरात हे गेल्या 8 टर्मपासून 80 ते 90 हजार मतांनी निवडणूक जिंकत असताना यंदा 1 लाख मतांना पडले कसे, हे कसं शक्य आहे, असा सवाल उपस्थित केला. पहिल्या दिवशीच्या या भेटीत SharadPawar उपस्थित होते, मात्र दुसऱ्या दिवशी पुन्हा जेव्हा भेट घेतली तेव्हा SharadPawar नव्हते. त्यामुळे एक वेगळं राजकीय चित्र समोर आलं. कारण या भेटीनंतर पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेचं सगळं नेतृत्व उद्धव ठाकरेंनी जातीनं बघितल्याचं दिसून आलं. त्यावेळी राज ठाकरे शांत होते. यावरूनच कुठेतरी उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत मोठा भाऊ होऊ पाहताय का, सगळं आपल्या हातात घेऊ पाहताय का, किंबहुना पवारांना रिप्लेस करण्याचा प्रयत्न करतायत का, असे सगळे प्रश्न उद्धव ठाकरेंच्या एकूण बॉडी लँग्वेजवरून उपस्थित झाले. ते मध्येच जयंत पाटलांशी बोलत होते, कुणाला इशारा करत होते, मध्येच मागे बसलेल्या जितेंद्र आव्हाडांसोबत कानगोष्टी करत होते. त्यानंतर आधी कोण बोलणार, बोलण्याचा क्रम कसा असणार हे सुद्धा उद्धव ठाकरेच बघत होते. त्यामुळं साहजिकच आघाडीमध्ये उद्धव ठाकरे सगळं आपल्या कंट्रोलमध्ये ठेवू पाहत आहेत का, असा प्रश्न सामान्यांना पडणं साहजिक आहे. पण हे सगळं एकीकडे सुरू असताना दुसरीकडे महायुतीत मात्र मोठ्या उलथापालथी बघायला मिळाल्या. कारण सोलापूरमधील माढा येथे भाजप शिवसेनेला धक्का देण्याच्या तयारीत आहे. काही दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्यात शिवाजीराव सावंतांनी राजीनामा देऊन शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का दिला होता. मात्र आता शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिलेल्या सावंत यांनी अकलूजच्या श्रीपूरमध्ये मुख्यमंत्री DevendraFadnavis आंची भेट घेतली आणि या बैठकीत त्यांच्या भाजप प्रवेशाचं निश्चित झालं. शिवाजीराव सावंत शिवसेनेचे माजी मंत्री तानाजी सावंत यांचे सख्खे भाऊ. सोलापूरमध्ये आता महायुतीतच अंतर्गत दुफळी दिसून येत आहे. मात्र याचीच कमी भरून काढत शिंदेही मागे राहिले नाही. त्यांनी सुद्धा यवतमाळ वणीमध्ये भाजपला मोठा धक्का दिला. भाजपचे जुने जाणते नेते विजय चोरडिया तसेच ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांचा शिंदे शिवसेनेत प्रवेश करून घेतला. त्यामुळं आगामी निवडणुकीत भाजप बॅकफूटवर जाणार याची काही लक्षणं ही आतापासून दिसून येऊ लागली आहेत. याचं पहिलं कारण म्हणजे महायुतीतील संघर्ष थांबवताना होणारी कसरत आणि दुसरी बाजू म्हणजे विरोधी गटाची समोर उभी राहणारी ताकद. या सगळ्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सुद्धा ऑल वेल नाही. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी अचानक राजीनामा दिला. आता त्यांनी जरी प्रकृतीचं कारण दिलं असलं तरी महायुतीतील अंतर्गत वाद हेच कारण असल्याचं बोललं जात आहे आणि यामागचं मुख्य कारण अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल असल्याचंही बोललं जात आहे. कारण काही दिवसांपूर्वी प्रफुल्ल पटेल यांनी पालकमंत्री फक्त 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टच्या झेंडावंदनापुरते येतात असा आरोप आपल्याच मंत्र्यांवर केला होता. त्यामुळे त्यांनी हा राजीनामा दिल्याचं बोललं जात आहे. आता याचं सगळं कनेक्शन महाविकास आघाडीशी कसं जुळतं, तर नक्कीच ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी मैदानात उतरली आहे त्यानुसार भाजपला आणि एकूणच महायुतीला त्यांना हलक्यात घेऊन चालणार नाही. प्रसिद्धीची, भेटीची आणि एक नरेटिव्ह सेट करण्याची क्रोनॉलॉजी अशी काम करते हे भाजपला चांगलंच ठाऊक आहे आणि सध्या तशीच क्रोनॉलॉजी ठाकरे बंधू सेट करू पाहत आहेत. आता बघा, दर दिवाळीला मनसेचा दीपोत्सव दणक्यात साजरा होतो, पण यंदा या दीपोत्सवाला वेगळा सूर साधला जातोय आणि तो सूर म्हणजे ठाकरे बंधूंचा. या दीपोत्सव कार्यक्रमाचे उद्घाटन 17 ऑक्टोबरला संध्याकाळी 6:30 वाजता केलं जाणार आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचं उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. किंबहुना एक महत्त्वाची बाब म्हणजे उद्घाटक ठरल्यापासून या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका Viral झाली आहे. कारण या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख केला आणि एक प्रकारे एकनाथ शिंदेना यातून ते इशारा देऊ इच्छितात असंही दिसून आले. याआधी सुद्धा वाढदिवसाच्या दिवशी शुभेच्छा देताना त्यांच्या नावाचा उल्लेख आमचे मोठे बंधू व शिवसेना पक्षप्रमुख असा केला होता. त्यामुळे यावरून पुन्हा एकदा नवा वाद उफाळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
कुतूहल म्हणजे एक विरोधाभास असा आहे की 2022 साली मनसेच्या दीपोत्सव कार्यक्रमाचं उद्घाटन एकनाथ शिंदे आणि DevendraFadnavis यांच्या हस्ते झालं होतं. आता त्यांचीच जागा यावेळी उद्धव ठाकरे यांनी घेतली आहे. किंबहुना हा दीपोत्सव सर्वसमावेशक असतो, सगळे कलाकार नेते इथे उपस्थित असतात, त्यामुळे अर्थात आमंत्रण महायुतीलाही असणार. म्हणूनच या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा की महाविकास आघाडी निवडणूक आयोगाला भेटली, त्यात भाजपला पत्र देऊन कुणीच आलं नाही. अशात मुख्यमंत्री या दीपोत्सवाला हजेरी लावतात का? या भेटीत कुठले राजकीय पक्ष सामील होऊन कशा पद्धतीचे फटाके उडवणार, हे सगळं बघणं म्हणजे राजकीयदृष्ट्या मेजवानी ठरणार आहे. आता ही मेजवानी कुणासाठी स्वादिष्ट ठरणार आणि कुणासाठी बेचव, हे सगळं दीपोत्सवाच्या कार्यक्रमानंतर समोर येईलच. तत्पूर्वी तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे यांचं नेमकं चाललंय तरी काय? ते खरंच उद्धव ठाकरेंच्या हातात हात देणार की केवळ अटेन्शन मनसेवरच राहावं यासाठी हे सगळं सुरू आहे? कमेंटमधून तुमचं मत नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठे जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.